कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मौजे खुटबाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे येथील ग्रामपंचायतमध्ये क्रांती दिन साजरा करण्यात आला. इंग्रजांच्या गुलामगिरीतून देशाला मुक्त करण्यासाठी ज्यांनी प्राणाचे बलिदान दिले त्यांना आठवण्याचा आणि अभिवादन करण्याचा दिवस म्हणजे नऊ ऑगस्ट अर्थात क्रांती दिन. यावेळी गावातील माजी सैनिक यांचा शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे नव्याने सुरू झालेल्या सरकारच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेचे चांगल्या प्रकारे काम केल्यामुळे गावातील अंगणवाडी सेविकांचा आणि ग्रामपंचायत कर्मचारी यांचाही या ठिकाणी शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी माजी सैनिक प्रकाश थोरात, दत्तात्रय शेलार आणि ग्रामविकास अधिकारी परशुराम राऊत यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी सरपंच सौ गीता शितोळे, उपसरपंच श्री निखिल थोरात, ग्रामविकास अधिकारी श्री परशुराम राऊत, चेअरमन श्री विशाल सोतापरी तसेच ग्रामपंचायत सदस्य महेश थोरात, सुधीर थोरात, राजेंद्र थोरात, गणेश चव्हाण, रघुनाथ फणसे, कलावती चव्हाण, उज्ज्वला रमेश थोरात, कोमल थोरात, सीमा दत्तात्रय शेलार, सिधूबाई बाळू थोरात, पुष्पा प्रकाश सकट आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
फौजी असो, मेजर असो किंवा काही माजी सैनिक असतील. आज पंचायत समितीमध्ये सुद्धा म्हणजे आमंत्रण दिलेलं होतं माजी सैनिकांना, तिकडे पण काही गेले होते. आता तरी आपला इथं हा कार्यक्रम झालेला आहे. त्यानंतर तेरा चौदा पंधरा हा आपला तीन दिवस राष्ट्रीय ध्वजाचा कार्यक्रम आहे. त्या आपल्या निदर्शनात कुठेही येऊन देऊ नका की त्या राष्ट्रीय ध्वजाचा अवमान होईल किंवा अपमान होईल. तर नाही तर लोक त्या तात्पुरती फक्त ध्वजारोहण करायचं म्हणून करतात. वार सुटल्यानंतर कुठं ध्वज खाली पडेल किंवा ध्वजाची साईड उलटी होईल. आपण सगळेजण बघता तर जी नियमानुसार ध्वजाचं ध्वजारोहण व्हायला पाहिजे त्या हिशोबाने त्याची सगळ्यांना सांगा व त्यांना शिकवा. आज जो आदर सन्मान केला त्याबद्दल आम्ही सर्व आजी माजी सैनिकांतर्फे ग्रामपंचायतीचं व आपल्या सर्वांचं धन्यवाद.
असतील तुमच्या ते बी भरपूर म्हणजे ते त्यावेळेस कामी आले होते.
आणि बाकीचं मग ते जेवढी लोक त्याच्या सही झाली, जास्त लोक आपले त्याच्यावरती जास्त झाली त्याच्यामध्ये, कारण का तर खूपच हे होतं, एकदम वर अशी चढाई, बर्फ, त्याच्यातून जाणं म्हणजे येणं हे नव्हतं, साईड इकडून कोणी आता जाता येत नव्हतं म्हणजे, तरी त्याच्यामुळं तेवढंही करून सुद्धा आपले जे शीख रेजिमेंट होते, जयंती रायफल होती, त्या लोकांनी भर भरपूर हे करून विजय मिळवला. त्याचंच आज आपण हे करतो.
प्रतिनिधी अविनाश लोंढे, दौंड.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.